शेखर सिंह यांना पिंपरी चिंचवडचा मोह काय सुटत नाही, अजूनही त्यांचा जीव इथंच घुटमळतोय. होय, पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त म्हणून ज्यांनी 3-3.25 वर्ष काम केलं, नंतर त्यांची कुंभमेळा आयुक्त म्हणून गेल्या 7 ऑक्टोबरला बदली झाली, त्यांचा जीव अजूनही पिंपरी चिंचवडमध्येच घुटमळतोय. इतकं पिंपरी चिंचवडमध्ये आहे काय, हा खरा प्रश्न आहे. त्याचं कारणच मी तुम्हाला सांगणार आहे, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणाल की आयुक्तांबद्दल एवढं का प्रेम उतू चाललंय? प्रशासकीय अधिकारी, IAS officer हा कसा असावा नसावा याचा एक उत्तम उदाहरण म्हणजे शेखर सिंह आहेत. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आयुक्त म्हणून शेखर सिंह यांनी पिंपरी चिंचवडमध्ये 3 वर्ष 2 महिने काम केलं. या कालावधीमध्ये या शहराच्या तिजोरीमधली 5,000 कोटीच्या ठेवी संपवल्या आणि तिजोरी खाली केली. जवळपास 15,000 कोटीला हे शहर, ही महापालिका कर्जबाजारी केली. प्रकरण अनेक आहेत, मी त्याच्या जास्त जाणार नाही आता, कारण त्याच्यावरती मागे बरेच वेळा बोललेलो आहे. जनतेने पण त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया पण दिलेल्या आहेत. परंतु या महापालिका आयुक्तांविषयीच्या तक्रारी प्रचंड वाढल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसंवाद सभा घेतली, त्यावेळेस सुद्धा त्याच्यातल्या 60-70% तक्रारी ह्या त्यांच्याबद्दलच्या होत्या. अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घातला आणि त्यांची तत्काळ उचलबांगडी नाशिकला केली. आणि दुसरं महत्त्वाचं, आयुक्तांच्या 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमधला जो काही भ्रष्टाचार झाला त्याची काही प्रकरणांची मोठी यादी आहे, जंत्री आहे मोठी, ती जंत्री राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतःच्या ताब्यात घेतली, त्या फायली तयार केल्या आणि निवडणूक काळामध्ये त्या वाजवणार. तर हे भाजपच्या लक्षात आल्यावरती त्यांनी आयुक्तांचीच बदली करून टाकली, जेणेकरून विरोधकांच्या शेडामधली हवाच काढून घेतली. पण या महापालिका आयुक्तांचं या शहरावरचं प्रेम काही अजून कमी होत नाही. यापूर्वी त्यांचा निरोप समारंभ झाला, त्यांची बदली 7 तारखेला झाली. जे जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगतोय. 7 तारखेला त्यांची बदली झाली, 8 तारखेला ते महापालिकेत आले नाही. मात्र 9 तारखेला त्यांनी महापालिकेच्या ज्या ज्या अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्यासंदर्भातला निर्णय घेतला होता त्याच्यावरती सह्या बाकी होत्या. त्यांनी एक स्वतंत्र अधिकाऱ्यांची बैठक, म्हणजे त्यांची बदली झाल्यानंतर 2 दिवसांनी चापेकर स्मारक समितीमध्ये घेतली, महापालिकेत नाही. इकडे महापालिकेमध्ये आयुक्त म्हणून, प्रभारी आयुक्त म्हणून श्रावण हर्डीकर जे मेट्रोचे आयुक्त आहेत त्यांनी पदभार घेतला. पण त्यानंतर बदलीनंतर शेखर सिंह यांनी स्वतंत्रपणे अधिकाऱ्यांची बैठक चापेकर स्मारक समितीमध्ये घेतली. हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. शासकीय पातळीवरती हे कसं चालतं? बदली करून एकदा बदली झाल्यावरती तुम्हाला कुठल्याही सह्याचे अधिकार राहत नाही त्या शहरात, त्या महापालिकेचे. परंतु आयुक्त शेखर सिंह यांनी त्या चापेकर स्मारकाच्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांबरोबर बोलताना ज्यांना ज्यांना बढत्या पाहिजे होत्या त्यांना बढत्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती दिल्या. आता अशी चर्चा आहे की त्याच्यामध्ये प्रचंड अर्थकारण झालंय. त्या बढतीच्या आदेशांवरती बदलीनंतर आयुक्त सही कसे करू शकतात हा प्रश्न आहे. बॅकडेटेड सह्या त्यांनी केलेल्या आहेत अशी माहिती आहे. आता हा विषय तो फक्त तेवढ्यापुरता पदोन्नतीपुरता विषय नाहीये. त्याच्या आधी 8 तारखेला शहर विकास आराखड्यासंदर्भात एक मोठी बैठक आयुक्तांच्या निवासस्थानी झाल्याची अशी पण चर्चा आहे. आता माझ्या हातात काही नाही, त्याच्यामुळं अधिकृतपणे मी तुम्हाला ते बोलत नाही, ही चर्चा मी तुम्हाला सांगतो. त्यातली जी काही सोशल मीडियावरती किंवा इतरांशी संपर्क केल्यावर माहिती मिळते त्या आधारे मी बोलतोय. आता माझ्या हातात पुरावे असते तर मी तुम्हाला पुरावे सुद्धा दाखवले असते आता. परंतु शहर विकास आराखड्याबद्दल तुमची बदली झाल्यानंतर त्याच्यात हस्तक्षेप करायचा तुम्हाला काडीचाही अधिकार नाही, तरी सुद्धा तुम्ही बैठक घेतली. हा त्यातला मोठा गंभीर मुद्दा आहे. आयुक्तांचे हे दोन विषय झाले, एक बढतीचा आणि एक डीपीचा. याशिवाय असंही सांगितलं जातं की फार मोठ्या प्रमाणावरती बिल्डिंग परमिशनच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काही निर्णय मागच्या तारखेचे सहीने घेतलेत. आता ते चर्चा चौकशी झाली पाहिजे, याची खरं तर चौकशी झाली पाहिजे. त्यांनी गेल्या आठवडाभरामध्ये बदलीच्या अगोदर महिनाभरामध्ये काय काय निर्णय त्यांनी घाईघाईत घेतलेले आहेत आणि बदलीनंतरही 2-3 दिवसामध्ये काय काय निर्णय घेतलेले आहेत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. फार मोठं प्रकरण बाहेर येईल त्याच्यामध्ये. मित्रो, या आयुक्तांनी या शहरामध्ये जे जे काही केलेलं आहे, कुदळवाडीचा आपण अनेकदा सांगतो की 4,500 बांधकामं पाडली, अतिक्रमण पाडली, नंतर त्यांनी विकास आराखड्यामध्ये प्रचंड मोठे घोळ घालून ठेवले, ते शहराचं वाटोळं करणारे घोळ घातलेले आहेत, त्याची पण चौकशी झाली पाहिजे. 50,000 हरकती वगैरे हे सगळं झालं. जंत्री मोठी आहे, अर्बन स्ट्रीट फुटपाथचे 1000 कोटी रुपये वाया गेले. नंतर पवना इंद्रायणी मुळा नदी सुधार प्रकल्पामध्ये सुद्धा प्रचंड मोठे घोळ झाले. अशा प्रकारे तिजोरी खाली केली अक्षरशः. याच आयुक्तांचा त्यांनी फार मोठं काम केलं, फार मोठं काम केलं म्हणून नागरी सत्कार रागा पॅलेसला झाला. रविवारची गोष्ट आहे, रविवारी त्यांचा रागा पॅलेसला नागरी सत्कार झाला. चापेकर स्मारक समितीने सत्कार केला, तो समजू शकतो, कारण चापेकर स्मारक समितीला आयुक्तांनी ज्या पद्धतीने मदत केली आणि ते स्मारक उभं करण्यासाठी पुढे आले, पुढाकार घेतला, त्याच्यामुळे चापेकर स्मारक समितीने तो सत्कार घेतला हे समजू शकतो. परंतु महाराष्ट्रातली महाराष्ट्र पत्रकार संघटना, पिंपरी चिंचवड पत्रकार संघटना यांनी सुद्धा आयुक्तांचा गौरव केला, त्याच्यामध्ये यांनी त्यासाठी पुढाकार घेतला. एखादा अधिकारी ज्यावेळी बदलून जातो त्याचा इतका मोठ्या प्रमाणावरती गौरव, नागरी सत्कार हा पहिल्यांदाच पाहिलेला आहे. यापूर्वी श्रीनिवास पाटील इथे होते, त्यांचा सुद्धा सत्कार झाला, पण तो जुजबी. श्रीकर परदेशी म्हणून होते, त्यांच्यावर लोकांनी जीव ओवाळून टाकावं अशा पद्धतीने त्यांचा निरोप समारंभ केला होता. अक्षरशः लोकांच्या डोळ्यात पाणी होतं, कारण ते आयुक्त नॉन करप्ट, एक पैशाचाही गैरव्यवहार नसलेले आयुक्त होते.
नंतर राजेश पाटील म्हणून आयुक्त होते, त्यांचा सुद्धा सत्कार झाला, पण तो कसा झाला मी तो नंतर तुम्हाला मी सांगणार आहे. अशा प्रकारे पण हा पहिलाच आयुक्तांचा सत्कार असा पाहिला, नागरी सोहळा, नागरी सत्कार, की ज्याच्याविषयी सोशल मीडियावरती तुफान चर्चा सुरू आहे की अरे यांनी तर शहर खाली केलं, यांच्या काळामध्ये प्रशासनामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढला आणि ह्यांचा नागरी सत्कार कसं काय करतात, ते सुद्धा पत्रकार. आमच्या पत्रकार मित्रांना या संदर्भात विचारलं, पण त्यांनी त्याचं काही उत्तर दिलेलं नाही. तो सत्कार झाला. त्याच्यानंतर ऑटो क्लस्टरमध्ये दुसरा एक सत्कार, आमदार महेश लांडगे यांचे समर्थक जे आहेत, चिखली मोशी सोसायटी फाउंडेशन, आपलं हाऊसिंग सोसायटी फेडरेशन, त्यांच्या वतीने एक सत्कार झाला. काही संस्था संघटनेने पण तिथे सत्कार झाला. दोनही ठिकाणी त्यांच्या मुलाखतीचाही कार्यक्रम झाला. ज्यावेळेस रागा पॅलेसला तिथे आयुक्तांची मुलाखत सकाळच्या कार्यकारी संपादक शीतल पवार यांनी घेतली आणि नंतर इकडे ऑटो क्लस्टरमध्ये एक स्वतंत्र मुलाखत झाली. हे दोनही सत्कार सोहळे झाले. पण त्याच्या पुढचा एक तिसरा सत्कार सोहळा जो आहे तो फार चर्चेत आत्ता आलेला आहे. तो सोहळा म्हणजे इथल्या डबल ट्री हिल्टन जे पंचतारांकित हॉटेल आहे चिंचवड स्टेशनच्या MIDC मधलं, तिथे महापालिकेच्या काही प्रमुख अधिकाऱ्यांनी आयुक्तांचा निरोप समारंभ साग्र संगीत साजरा केला. म्हणजे अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी निरोप समारंभ दिलेला हे पहिल्यांदाच ऐकले मी. आणि नुसता साजरा केला नाही तर आयुक्तांना राधा कृष्णाची चांदीची मूर्ती भेट दिल्याची चर्चा आहे. मी सांगतो ही चर्चा आहे. त्या संदर्भातले महापालिकेच्या जनसंपर्क विभागाने फोटो काढले होते, फोटो व्हॉट्सअपला टाकले होते, परंतु वरतून त्यांना तंबी दिल्यावरती ताबडतोब फोटो डिलीट झाले. ते फोटो आत्ता आपल्या हातात नाही आहेत, ते फोटो सुद्धा त्यांनी डिलीट केलेत. पण सत्कार सोहळा झाला हे कन्फर्म, कारण हॉटेलमधून मी ते माहिती घेतलेली आहे. आणि ज्या ज्या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते त्यांनी सांगितलं की आयुक्तांना आम्ही छानपैकी भेट दिली आणि त्यांना निरोप दिला. तिथे बेस्टपैकी गाण्याचा कार्यक्रम झाला, सागर संगीत असा तो सोहळा झाला. डबल ट्री हिल्टन हे मोठं पंचतारांकित हॉटेल आहे, तिथे आयुक्तांचा अशा प्रकारे निरोप समारंभ होतो, हा सुद्धा आक्षेपार्ह आहे. म्हणजे अधिकारी ते करतायत हे सुद्धा गंभीर आहे. म्हणजे एवढं काय या आयुक्तांनी या शहरासाठी केलंय? ते सांगतात मी ऑनलाईन सेवा सगळ्या केल्या, ऑनलाईन सेवा या सगळ्या केल्या. 12 कोटीचं सॉफ्टवेअर 112 कोटीला घेतलं, ते सुद्धा बंद पडतंय. सारथीमध्ये त्यांनी फार मोठं काम केलं असं सांगितलं गेलं. सारथी म्हणजे जिथे 8888006666 या क्रमांकावरती नागरिकांनी कुठली तक्रार केली तर ती तक्रार ताबडतोब 24 तासाच्या आत सोडवली जाते, असं डॉक्टर श्रीकर परदेशी आयुक्त असताना त्यांनी ते सॉफ्टवेअर इथं तयार केलेलं होतं, फार सुंदर चालत होतं. या आयुक्तांच्या काळात ते सॉफ्टवेअर मारून टाकलं त्यांनी अक्षरशः. तिथे केलेल्या तक्रारी ह्या परस्पर मिटवल्या जातात. आणि हे आयुक्त सांगतायत त्यांच्या मुलाखतीमध्ये की सारथीला मी पुन्हा जीवदान दिलं, नव्याने त्याला त्याची हे केली, उभारणी केली. तद्दन खोटं.
म्हणजे हे इतकंच, ही महापालिका कर्जबाजारी झाली हे त्यांनी मान्यच केलेलं आहे. कारण आता मोठे मोठे प्रकल्प, मोठे मोठे कोट्यवधी रुपयाची कामं आहेत, त्याच्यामुळे पैसे पाहिजेत, म्हणजे तिजोरी खाली झाली, अर्थकारण सगळं बिघडलेलं आहे. म्हणजे सिलेक्टेड अधिकाऱ्यांनी डबल ट्री हिल्टनला आयुक्तांचा केलेला सत्कार हा प्रशासकीय नियमावलीमध्ये कुठे बसतो का? अधिकाऱ्यांना अशा प्रकारे मोठमोठ्या किमती गिफ्ट वस्तू किंवा भेटवस्तू घ्यायची परवानगी आहे का? नाहीये मित्रो. या संदर्भामध्ये सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार, ज्यांनी युतीच्या काळामध्ये मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना त्यांनी त्यांच्या जावयाला गिरीश व्यास यांना प्रभात रोडला शाळेच्या आरक्षण बदलून तिथं बिल्डिंगला परमिशन दिली होती, म्हणून ते प्रकरण बाहेर काढलं आणि अखेर मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना राजीनामा द्यावा लागला. त्या विजय कुंभार यांनी आज एक ट्विट केलं या संदर्भामध्ये की महापालिका आयुक्तांचा सत्कार असा कसा होऊ शकतो, हे कोणत्या प्रशासकीय नियमावलीमध्ये कुठे हे बसतं का? म्हणजे त्यांनी केलेलं ट्विट हे नॅशनल लेवलपर्यंत, संपूर्ण प्रशासनापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तुषार कामठे यांनी सुद्धा आयुक्तांच्या केल्या 2-3 वर्षातील सगळ्या प्रमुख कामांची यादी मागितलेली आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या कामांची यादी मागितलेली आहे. काम होतं किती, निविदा कितीची, झालं कितीला पूर्ण, सगळे भ्रष्टाचाराचे प्रकरण आता बाहेर येत आहेत. परंतु कसं आहे, <clears throat> हे सगळे करून गेले, म्हणजे खाऊन पिऊन सगळे पोटावरून हात फिरून निघून गेले. आता ती सगळी चौकशी वगैरे होईल, त्याला काय तसं मजा येणार नाहीये, म्हणजे त्याला काय अर्थ राहणार नाहीये. जनतेने ह्या विषयावरती बोललं पाहिजे, पण जनता बोलत नाही, हे सगळं दुर्दैव आहे. मी तुम्हाला सांगितलं की चांदीची राधा कृष्णाची मूर्ती भेट दिली. आज चांदी काय भाव आहे, कशी किलो आहे, विचार करा. अशाच पद्धतीने यापूर्वी राजेश जाधव म्हणून हे आपल्याकडे आयुक्त होते. त्या जाधव यांना सुद्धा रांका ज्वेलर्समधून आणलेली 3 लाख रुपयाची चांदीची मूर्ती भेट दिली होती. त्यावेळेस मी वर्तमानपत्रात काम करताना ते सविस्तर छापलं होतं, फोटोसहित छापलं होतं. त्यांना परवानगी नाही अशा प्रकारे कोणती भेटवस्तू घेण्याची, परंतु हे जे लाभार्थी मंडळी आहेत, ज्यांना यांच्या प्रशासकीय राजवटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती लाभ झालेले आहेत, ह्या सगळ्या मंडळींनी उपकृत, म्हणजे ते थोडक्यात त्यांना उपकृत करण्यासाठी म्हणून त्यांचा सत्कार करणं हे त्याच्यामध्ये येतच. परंतु तो सत्कार स्वीकारावा का नाही हे प्रशासकीय अधिकाऱ्याने ठरवायला पाहिजे. त्यांना त्यांच्या इथिक्समध्ये, कोड ऑफ कंडक्टमध्ये हे कुठे बसतं का, तर बसत नाही, तरी सुद्धा हे होतं कसं? ही सरळ सरळ प्रशासनाच्या ह्याच्यातली भ्रष्टाचाराला खतपाणी देणारी ही सगळी गोष्ट आहे. मित्रो, तुम्ही बोलत राहा, या विषयावरती बोललं पाहिजे, अन्यथा या पुढच्या काळामध्ये प्रशासनामध्ये सगळा सुपडा साफ होऊन जाईल, पगाराला पैसे राहणार नाही. तुम्ही किती टॅक्स भरा, काही फरक पडणार नाही. तुम्ही लोक जोपर्यंत बोलत नाही, तुम्ही लोक जोपर्यंत झोपेचं सोंग घेतात, जोपर्यंत ही लूट अशीच सुरू राहणार आहे आणि अधिकारी असेच बेताल वागणार आहेत, त्यासाठी तुम्ही बोललं पाहिजे. शेखर सिंह यांचे केलेले सत्कार, यांना दिलेल्या भेटवस्तू ह्या योग्य आहेत का? जे देणारे आहेत ते कोण आहेत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. मुळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये अशा प्रकारचे प्रशासकीय अधिकारी यांच्यावरती बारीक नजर ठेवली पाहिजे. तुषार कामटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची जी मागणी केलेली आहे त्याची गंभीर दखल तर घेतली पाहिजे. कारवाई काय होईल माहीत नाही, उलट पक्षी तेच याचा खुलासा करतील की असं काहीही घडलेलं नाही. असं लोकशाहीमध्ये हे चालू राहतं, परंतु हे सगळे घडलेले जे प्रकार आहेत त्यासाठी हा खास व्हिडिओ केलेला आहे. हे काय मनाला पटलेलं नाही. जनहो, तुम्हाला हे पटतंय का? तुम्ही व्यक्त व्हा. धन्यवाद.